खेळाचं संपूर्ण म्हणजे हे करण्यासाठी मुलांना त्याच्यामध्ये मार्क असतील, हे असतील, ह्या संपूर्ण हे करून खेळाचं जिवंत ठेवण्याचं काम शासनामार्फत चालू आहे. आता हे मुलं मॅडम मागच्या वर्षी स्टेटला लागलेले होते आणि आता देखील आपल्या 13, 14 आणि 12, 13 आणि 14 तारखेला जिल्ह्याच्या मॅचेस आहेत जालना या ठिकाणी, त्यामध्ये देखील चांगल्या प्रकारचं सादरीकरण करणार आहेत. आपल्याला एका पायावरती जमिनीवरती उभा राहता येत नाही, तर मुलं त्या ठिकाणी प्रत्यक्षपणे आपल्या समोर आणि आपल्या सर्वांच्या साक्षीने अत्यंत पुन्हा तेल लावून त्या याला खेळतायत. अशा प्रकारचं त्यांचं आपण ते कौतुकास पात्र आहेत. आपण सर्वांनी जोरदार टाळ्याच्या माध्यमातून त्यांचं कौतुक करायचं आहे. आणि यानंतर तेजस रोप मल्लखांबकडे जायचंय. मॅडमला थोडासा डेमो एकच मिनिटाचा दाखवायचा आहे. पलीकडे हा मुलगा मॅडम शालेय मल्लखांब मधून आताच लातूर या ठिकाणी खेळण्यासाठी देखील गेला होता. आणि हा ज्यावेळेस आता ज्याला नोकरीच्या संदर्भात कोणताही फॉर्म जर भरला त्याने तर त्याला 5% आरक्षण मॅडम या खेळामध्ये राहील त्याला. अशा पद्धतीचं काम आहे. म्हणजे याचं जे काही या खेळाच्या माध्यमातून जे काही येणारं भविष्याचं हे ह्या खेळ भविष्याचा वेध घेणारा आहे. अशा प्रकारचं हा खेळ पूर्ण प्रकारे खेळला जातो. आणि हा बघा अत्यंत छान प्रकारे बैठे आसन त्या ठिकाणी करणार आहे की त्या एक रोपवरती त्या ठिकाणी अत्यंत चांगल्या पद्धतीने बघा अशा पद्धतीची मुलं या आपल्या नवभारत विद्यालयामध्ये घडतायत मॅडम. त्याचबरोबर हे संपूर्ण यशस्वी विद्यार्थी खेळांमध्ये आहेत. त्याचबरोबर वेगवेगळ्या कला, त्याबरोबर शिक्षण आणि त्याचबरोबर खेळ हा संपूर्ण जे काही सांगड आहे या शाळेमध्ये पूर्णपणाने घेतलं जातं. तरी आमच्याकडे अपडाऊनची शाळा असल्यामुळं मॅडम हे शक्य नाही. शाळा सुटल्याच्या नंतर वेळ हा आपण गावातलेच विद्यार्थी त्यांचा घेतला जातो, अशा पद्धतीचा आहे.